नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, अखेर जी आर हा मिळालेला आहे. Pik karj वसुलीसाठी स्थगिती मिळणार आहे आणि नंतर देखील Pik karj तुम्हाला परत एकदा मिळणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल सविस्तर असा जी आर आपल्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये घोषित करण्यात आलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये इतर तालुक्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळापैकी पीक कर्जाचे पुनर्गठन करणे, शेतीसाठी निगडीत कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये जर बघितले तर नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणारे आपदग्रस्त तसेच तातडीने यांना मदत देण्यास शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथे दिनांक तेरा जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार गठीत करण्यात आलेली सदर मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार दोन हजार अठराच्या दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळीच्या कालावधीमध्ये तातडीने उपाययोजना करण्यासाठी ही समिती नेमण्यात आलेली आहे. मित्रांनो, या समितीच्याद्वारे हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, बघितले तर या ठिकाणी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कमीत कमी पर्जन्यमान झालेल्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती ही घोषित करून तेथील सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सदर दोन्ही शासन निर्णयामध्ये जाहीर केलेल्या सवलतींचा उपाययोजनामध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन व शेतीनिगडीत जे कर्ज आहे ते यांचे वसुलीसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी शासन परिपत्रकामध्ये जर बघितले तर या ठिकाणी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसुली व वन विभागाच्या मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला असून त्या तालुक्यातील व्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील देखील महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्यमान जे आहे हे पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी असून एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी झाले असून या ठिकाणी एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आलेली आहे. आणि ही दुष्काळ परिस्थिती घोषित करून या भागात उपाययोजना व सवलती लागू करण्यात याव्या असे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर परिपत्रकानुसार सूचित करण्यात येते की संदर्भ क्रमांक पाच येथे नमूद केलेल्या दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील चा चोवीस तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला असून या ठिकाणी दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी एक हजार एकवीस महसूल मंडळांपैकी दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेती निगडीत जे कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती देण्यात आलेले असून अल्पमुदत Pik karj, मध्यम मुदत कर्ज पुनर्गठन करण्यासाठी मान्यता देखील देण्यात येत आहे. मित्रांनो, त्याच अनुषंगाने या ठिकाणी व्यापारी बँकांना तसेच सार्वजनिक बँका, खासगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघु वित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी लिमिटेड बँका ज्या असतील आणि संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँका असेल अशा आवश्यक बँका ज्या आहेत यांना कार्यवाही करण्यासाठी देखील सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक कर्जाच्या परतफेडीसाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस असल्याने वरीलप्रमाणे बाधित झालेल्या तालुक्यामध्ये जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांना लेखी संमती घेऊन सन दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासहित ते रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण असे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, तसेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या हंगामाकरिता दुष्काळ घोषित केलेले आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून अंमलात आणावा आणि या ठिकाणी शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र सहकारी बँका आणि संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये या ठिकाणी आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. आणि मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पीक कर्जाची जी वसुली आहे ही स्थगिती करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी शासन निर्णयामध्ये देखील पुन्हा एकदा सांगितण्यात आलेले आहे की मध्यम स्वरूपाचे Pik karj आणि अल्पमुदत जे Pik karj आहे हे शेतकऱ्यांना पाहिजे अशा प्रकारची घोषणा देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, तर तुमच्या मोबाईलवरती माझ्या या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे येत राहतील. तर मित्रांनो, अशा भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.